शिरोडा पंचक्रोशी युवा महोत्सव 2018 9 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2018. येवा महोत्सव आपलोच असा. प्रायोजक श्री अमय प्रकाश मोरे, मीच राणी पैठणीची. दिनांक 3/2/2018 आजगाव फोमवाडी धाकोरे, वेळ दुपारी 3 वाजता. दिनांक 4/2/2018 तिरोडा नाणोस, वेळ दुपारी 3 वाजता. दिनांक 5/2/2018 आरवली सागर तीर्थ, वेळ दुपारी 3 वाजता. दिनांक 6/2/2018 रेडी, वेळ दुपारी 3 वाजता. दिनांक 6/2/2018 शिरोडा, वेळ सायंकाळी 6 वाजता. द्वितीय पारितोषिक चांदीची गणेश मूर्ती, तृतीय पारितोषिक चांदीची लक्ष्मीची मूर्ती. नियम: स्पर्धक फक्त सुहासिनी महिला सहभागी होतील. सहभागी महिलांना बॅचेस दिले जातील. प्रत्येक ठिकाणी इच्छुक महिलांमधून 10 महिला चिठ्ठीद्वारे स्पर्धेस निवडले जातील. स्पर्धकांसाठी साडी हा ड्रेस कोड असेल. पूर्ण मार्क्स विचारात घेऊन अंतिम 3 विजेते निवडले जातील. विजेत्या महिलांची अंतिम फेरी 10/2/2018 रोजी संध्याकाळी 7 वाजता होईल. दत्त माऊली मैदान शिरोडा येथे युवा महोत्सव कार्यक्रमावेळी होईल. अँकर सौ गौरी नितीन बांदेकर, श्री नितीन चंद्रकांत बांदेकर. संपर्क कार्यालय शिरोडा पंचक्रोशी युवा महोत्सव.